तलवार घेऊन दहशत माजवल्या प्रकरणी एकाला अटक. कोल्हापूर विक्रमनगर येथे सार्वजनिक ठिकाणी हातात तलवार घेऊन दहशत माजवून आरडाओरडा करत असलेला सचिन शिवाजी आगलावे, वय वर्ष सव्वीस, राहणार विक्रमनगर, याच्यावर राजारामपुरी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करून त्याला अटक केली आहे. याची फिर्याद राजाराम विष्णू पाटील पोलीस नाईक यांनी राजारामपुरी पोलीस ठाण्यात दिली. अधिक माहिती अशी की विक्रमनगरातील श्री स्वामी समर्थ मंदिरजवळ शनिवार दिनांक चौदा रोजी रात्री पावणे बाराच्या सुमारास सचिन आगलावे हा हातात तलवार घेऊन दहशत माजवून सार्वजनिक ठिकाणी आरडाओरडा करीत असल्याची माहिती मिळाली असता पोलिसांनी घटनास्थळी जाऊन त्याच्या हातातील तलवार जप्त करून त्याच्यावर राजारामपुरी पोलिसांनी आगलावे याला अटक करून त्याच्यावर गुन्हा दाखल केला आहे. त्याच्यावर विविध कलमानुसार राजारामपुरी, शाहूपुरी आणि गांधीनगर पोलीस ठाण्यात गुन्हे दाखल आहेत. ग्रामदेवता प्रतिनिधी मुरलीधर कांबळेसह रुपाली चव्हाण, कोल्हापूर.